शर्वरी विस्मयपणे तशीच बसून राहिली होती. तिला काही सुचेनासे झाले. आता इथे जे काही घडले ते स्वप्न तर नव्हते ना? छे, ते स्वप्न नव्हतेच. उलट आजपर्यंत आपल्याला पडणाऱ्या स्वप्नांचा तो अर्थ होता. पण तो खरा अर्थ असेल की आपण काही समजण्यात चूक करतो आहोत? मगाशी आपण त्या दीपकला काही बोलू दिले नाही, कारण त्याने काढलेला स्वप्नांचा अर्थ ऐकून आपण भांबावून गेलो होतो. तो अर्थ आपल्याला सहन होण्यासारखा नव्हताच. पण त्याचे बोलणे अगदी चुकीचे नाही. ती स्वप्ने त्याला आणि आपल्यालाच का पडावीत? तो तर लहानपणापासून ती स्वप्न बघतोय आणि आपण त्याची नजरभेट झाल्यापासून. नक्कीच संबंध आहे काहीतरी. पण तो दीपक म्हणतोय तसे असेल तो भरत आणि मी मंजू. मी मंजू? अमित म्हणाला, काही गोष्टी दैवाधीन असतात. खरेच आहे ते. नाहीतर आपल्याला सतावणारी, जीवाला अनामिक हुरहुर लागणारी, आपल्याला वारंवार विचार करायला लागणारी ही स्वप्ने बंद केली असती. पण आपल्या हातात काही नाही हेच खरे. कित्येक फ्लॅट पाहिले, ग्राउंड फ्लोअर पाहिले, हा तर आपला अट्टहास होता आणि हा फ्लॅट फोर्थ फ्लोअरला आहे समजूनही बघायला आलो आणि पाहताक्षणी आपल्याला हा फ्लॅट आवडला. हेच आपले घरकुल असे मनोमनी आपण ठरवून टाकले. श्यामला सांगूनही टाकले. केवढे आश्चर्य वाटले होते त्यांना ते ऐकून. आपल्याकडे कसे अविश्वासाने पाहिले होते त्यांनी. पण तेव्हा त्यांनी आणि मला तरी कुठे ठाऊक होते यामागेही दैवतच आहे. आपण आता काय करायचे? काहीच करू शकत नाही. सर्व काही नियतीच्या हातात आहे. काय आहे तिच्या मनात? या गोष्टीला दैव म्हणावे की आपले नशीब, प्राक्तन म्हणावे की योगायोग, काही समजत नाही. आतापर्यंत मी एकटी या गोष्टीचा विचार करत होती. आता दीपक, अमितही याच गोष्टीचा विचार करीत असतील. आपल्यामध्ये काहीतरी होत आहे. आपल्या मनात प्रचंड उलथापालथ होते. काहीतरी वेगळे जाणवते. काय होत आहे आपल्याला? छे, हे काही चांगले नाही. आपण स्वतःला सावरायला पाहिजे. मी मंजू नाही, मुळीच नाही. मंजू तर भरतची आहे. भरतची म्हणजेच दीपकची. नाही, मी फक्त शर्वरी आहे, फक्त शर्वरी. माझ्या श्यामची शर्वरी, माझ्या शार्दूलची आई. बाकी मला काही समजून घ्यायचे नाही. मी फक्त शर्वरी आहे, शर्वरी आहे, फक्त शर्वरी. शर्वरीचे मन आक्रंदत होते. तिच्या जीवाची तडफड होत होती. तिला बसलेला मानसिक धक्का ती सहन करू शकत नव्हती.
डोअरबेलच्या आवाजाने ती सावध झाली. तिने घड्याळात पाहिले. एवढा वेळ आपण असंच बसून होतो. ती उठली. तिने दरवाजा उघडला. दारात अस्मिता उभी होती. हे काय शर्वरी, अजून झोपली होतीस? नाही म्हणजे मी. असू दे. हे बघ, तुझ्यासाठी मी गुलाबजाम आणि गरमागरम इडली चटणी घेऊन आले आहे. पटकन खाऊन घे. शार्दूल येईलच ना इतक्यात? वेळ झाली आहे त्याच्या येण्याची. दे इकडे, मी आत ठेवते. तू बैस ना. मी एका मिनिटात फ्रेश होऊन येते. ठीक आहे, लवकर ये. अस्मिता कोचावर बसली. बोलल्याप्रमाणे खरेच शर्वरी चटकन आवरून आली. तोपर्यंत शार्दूलही आला. शार्दूल, मावशीने तुझ्यासाठी खाऊ आणला आहे. तू हातपाय धुवून घे. शार्दूल आत गेला. अस्मिता, तुझ्यासाठी कॉफी आणते मी. आधी तुम्ही खाऊन घ्या, मग कर कॉफी. मी आताच इडली खाऊन आले. आमच्याबरोबर थोडं घे. अजिबात नको, नंतर कॉफी घेते बाई. चल तू सुरू कर. शर्वरीने डिशमध्ये स्वतःसाठी आणि शार्दूलसाठी वाढून घेतले. शार्दूल फ्रेश होऊन आला. आई, मी TV लावू? ठीक आहे, लाव, पण हळू आवाज कर. शार्दूल TV पाहू लागला. अस्मिता आणि शर्वरीच्या प्रदर्शनाबद्दलच्या गप्पा सुरू झाल्या. शर्वरीने स्वतःला सावरले होते. मनात ती विचार करत होती, बरे झाले दीपकने घरच्यांना काहीही सांगितले नाही. शर्वरीने कॉफी घेतली. कॉफी घेत इतर अवांतर गप्पा झाल्या. थोडा वेळ थांबून अस्मिता गेली. अस्मिताच्या येण्याने मात्र एक चांगले झाले. शर्वरीचा मूड बदलला. आई, आज होमवर्क खूप दिले आहे मॅडमनी. आपण आता होमवर्क करूया. शार्दूलने अभ्यासासंबंधी सांगितले. शर्वरी नेहमीप्रमाणे त्याचा अभ्यास घेऊ लागली. तासाभरात शार्दूलचा अभ्यास झाला. शार्दूल, जा आता खाली जाऊन बागेत खेळ जा. अंधार पडायच्या आत घरी ये. आता सगळी मुले जमले असतील, मी जातो. शार्दूल खेळण्यासाठी खाली गेला. एवढा वेळ शर्वरी काही विसरली होती. एकटी राहताच तिला पुन्हा तोच विचार भंडावू लागला. ती स्वयंपाकाला लागली. हात सरावाने काम करत होते, पण तिचे मन नेहमीप्रमाणे कामात नव्हते. शार्दूल घरी आला आणि थोड्या वेळात श्यामही घरी आला. शर्वरीचे घर आता हसू लागले होते, बोलू लागले होते. शर्वरीही सर्व काही विसरण्याचा प्रयत्न करीत श्याम आणि शार्दूलबरोबर बोलत होती. पण श्यामच्या लक्षात आले होते. शरू, आज काही विशेष घडले का? विशेष काहीच नाही. हा प्रश्न का केलात? मग तुझी तब्येत तर ठीक आहे ना? एकदम परफेक्ट, हसण्याचा प्रयत्न करीत शर्वरी म्हणाली. पण ती मनातून चपापली होती. कशावरून? अगं तू नेहमीसारखी प्रसन्न वाटत नाहीस. नर्वस दिसतेस मी? नाही पण. नाही ना, तुमचे आपले काहीतरीच असते. शरू, मी तुला कसले प्रॉमिस केले होते का जे मी विसरलोय? श्याम, ना तुम्ही कसले प्रॉमिस विसरलात, ना त्याबद्दल मी नाराज आहे, ना माझी तब्येत बिघडली. ओके ओके, म्हणजे सर्व काही ठीक आहे तर. आज कसं काय मी तुझा मूड ओळखायला चुकलो कोण जाणे.
चलता है श्यामजी, कभी कभी ऐसी गलती हो जाती है. शर्वरी खट्याळपणे हसत म्हणाली. तिचे ते प्रसन्न हसणे पाहून श्यामही खुश झाला. उठा, आता जेवून घेऊया. शर्वरी नॉर्मल हसण्याचे नाटक करत होती. मनोमन ती दचकली होती. श्यामने आपल्याला बरोबर पकडले होते. आज आपले लक्ष इतरत्र आहे हे त्याच्या लक्षात आले की काय? काहीही म्हणा, पण श्याम आपले मूड चांगले ओळखतो. या 5 वर्षात श्याम आणि आपण दोघेही एकमेकांच्या आवडीनिवडी, एकमेकांच्या भावभावना चांगल्या ओळखतो. आपल्या संसारात कशाचीही उणीव नाही. अगदी सुखाचा आणि समाधानाचा आहे आपला संसार. भाजीत मीठ नाही, भाजी अगदी अळणी आहे. विचारांतून शर्वरी भानावर आली. तिने भाजीची चव बघितली. खरंच की आज भाजीत मीठ घालायला विसरले. त्याची भरपाई आमटीत केलीस, श्याम म्हणाला. म्हणजे आमटीत डबल मीठ घातले की काय मी? बघ, खाऊन बघ. आमटीची चव घेत शर्वरी म्हणाली. थोडक्यात आजचा स्वयंपाक बिघडला. सॉरी श्याम. चलता है शर्वरीजी, कभी कभी ऐसी गलती हो जाती है. श्यामने मगाचेच तिचे वाक्य तिला परत केले. शर्वरीने फ्रीजमधले श्रीखंड काढले. श्याम समजून चुकला होता. आज नक्कीच शर्वरीचे काहीतरी बिनसले आहे. खरे म्हणजे शर्वरी काहीही असले तरी आपल्याला सांगते. आज जे एवढे काय असेल ते आपल्या शर्वरीने आपल्याला काहीच सांगितले नाही. पण त्याने शर्वरीला काही एक विचारले नाही. त्याला खात्री होती शर्वरी आज ना उद्या स्वतः त्याला सर्व काही सांगेल. श्यामला शर्वरीची चिंता वाटू लागली. असे आज काय झाले असेल की शर्वरी अपसेट झाली आहे. शर्वरी भाकरी थापता थापता थबकली. मंजू भाकरी थापत होती आणि तिने चुलीवरच्या तव्यावर भाकरी टाकली. क्षणभर शर्वरीला समजेना. तिने चटकन गॅसकडे पाहिले. इथं तर गॅस आहे. मंजू, तिची चूल, आपण, आपली भाकरी, गॅस, त्यावरचा तवा. क्षणात सरमिसळ झाली आठवणींची. पण आठवण जागेपणी मंजू तर आपल्याला स्वप्नात दिसते, तर मग आता आपण पाहिले ते काय होते? हे काय होते आहे आपल्याला? शर्वरीला घाम फुटला. यामुळे असे काही प्रसंग दिसणार की काय अचानक? शर्वरीने स्वतःला सावरले. तिने स्वयंपाक आवरला. आज धुण्या भांड्याची बाई येणार नव्हती. शर्वरीने पटापट भांडी घासली. धुणे धुवायला घेतले. एक दोन कपडे धुवून झाले आणि नदी किनाऱ्यावर धुणे धुवत असल्याची मंजू शर्वरीला दिसू लागली. मंजू मैत्रिणीबरोबर होती. मंजू आणि तिची मैत्रीण शकुंतला एक वाकळ धुवत होत्या. गोळा केलेल्या वाकळीची एक बाजू मंजूच्या हातात होती तर दुसरी शकूच्या. दोन्ही जणी मिळून एका दगडावर ती वाकळ आपटत होत्या. मध्येच शकूच्या हातातून वाकळ सुटली. ती धपकन नदीत पडली.
पाणी उडालं दोघींच्या अंगावर. अगं शके, नीट नाही वय धरायचं, पार भिजून गेली की मी, मंजू वैतागून म्हणाली. म्या काय जाणून बुजून वाकळ सोडली काय? अगं हातातून सुटली, त्याला मी काय करू? आता नीट धर जरा, बुडवून या झाक निघल. दोघी वाकळ धपाधप बुडवू लागल्या. शर्वरी भानावर आली. ती बाथरूममधून बाहेर आली. टॉवेलने हात पुसत ती हॉलमध्ये गेली. खुर्चीवर बसली. हे काय नवीन सुरू झाले आहे आपल्याला आता? जे काही दिसते ते म्हणजे खरंच आपण मंजू आहोत. आता यापुढे या मंजू आणि शर्वरीचा खेळ असंच चालू राहणार की काय? आतापर्यंत फक्त स्वप्नात जे काही दिसायचे ते आपण आता जागेपणी अनुभवणार. त्यानंतर शर्वरीच्या बाबतीत तसेच घडू लागले. शर्वरी घाबरली होती ती क्षणात मंजू असायची तर दुसऱ्या क्षणी शर्वरी. पूर्वजन्मातल्या कित्येक घटना तिला आठवू लागल्या होत्या. त्या ती पुन्हा अनुभवत होती. चलचित्रपटाप्रमाणे अनेक घटना तिच्या समोरून तरळून जात होत्या. शर्वरी विचाराने हैराण झाली होती. आलेल्या ह्या अशा परिस्थितीपुढे पराजित झाली होती, हतबल झाली होती. आजपर्यंत ऐकत आलेलं स्वप्न ही एक फक्त स्वप्नच असतात. मग आपणच कसे अपवाद ठरलो? आपल्याच बाबतीत का हे असे अकल्पित घडावे? वारंवार दिसणाऱ्या घटनांमुळे ती पूर्वजन्मात अडकू लागली होती. यातून बाहेर कसे पडायचे? कित्येक वेळा मंजू आणि भरतच्या घटना दिसत होत्या. त्या दोघांचे असलेले एकमेकांवरील असीम प्रेम, मंजू आणि भरत यांचा जन्म जणू एक दुसऱ्यांसाठीच होता. फक्त एक दुसऱ्यांसाठी. जन्मोजन्मी एकांतच राहून यासाठी घेतलेल्या शपथा, त्यांचे अतूट प्रेम, या घटना जेव्हा शर्वरीला दिसत तेव्हा तिचे मन, तिचा आत्मा तडफडू लागे. एक अनामिक हुरहुर लागायची तिच्या मनाला आणि हे सर्व सहन करणे तिला असह्य झाले होते. हे सर्व थांबवणे तिच्या हातात नव्हतेच. ती श्यामला काही सांगू शकत नव्हती. कित्येक वेळा तिच्या मनात यायचे, श्यामला सांगूया, यात आपली काय चूक आहे? मागचा जन्म आठवतोय, त्याला मी काय करणार? पण मागच्या जन्मीचा प्रियकर या जन्मी भेटला आहे हे कसे सांगू? काय वाटेल श्यामला? श्यामचे केवढे प्रेम आहे आपल्यावर, त्यांना ते सहन होणार नाही. आपण आपले मनस्वास्थ्य बिघडून टाकायचे हा काही एक दोन दिवसाचा प्रश्न नाही, उभ्या आयुष्याचा प्रश्न आहे. किती सहन करणार ते सुद्धा? त्या दिवशी कसे त्यांनी आपल्याला विचारले होते काय झाले म्हणून. हे सर्व सांगितल्यानंतर जेव्हा जेव्हा आपले मन दोलायमान होईल, आपण अस्वस्थ होऊ, तेव्हा प्रत्येक वेळी त्यांना वाटत राहणार आपण त्यांच्यापेक्षा पूर्वजांचाच, त्यातल्या त्यात प्रियकराचा तर विचार करत नाही ना? उगाच मनात शंका यायच्या, त्यापेक्षा त्यांना न सांगणेच उत्तम. जे काही घडते आहे ते आपल्याला सहन करायचे आहे. देव जाणे आणि काय काय घडणार आहे आपल्या जीवनात.
दीपकलाही आपल्याप्रमाणे सर्व आठवायला लागले असेल का? त्याला काय वाटत असेल? तोही त्याचाच विचार करीत असेल. मंजू आणि भरतच्या असीम प्रेमाच्या घटना आपल्याला आठवू लागल्या आहेत, तशा त्यालाही दिसत असतील का? त्याची काय प्रतिक्रिया असेल? तो त्या घटनांशी एकरूप होत असेल. तो एकटा आहे, म्हणजे अविवाहित आहे. त्याचे मन त्या घटनांशी एकरूप झाले तर त्याला त्यात गैर वाटतही नसेल. पण आपले काय? सामाजिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या त्यांच्यात आणि आपल्यात खूप फरक आहे. आपल्यामध्येही दोन मने आहेत. एक मन नेहमी आपल्याला सावध करीत असते. एक मन आपल्या श्यामची, शार्दूलची आठवण विसरून देत नाही, तर दुसरे मन प्रयत्न करूनही केव्हा तरी भरकटते. ते भरतचे होऊ पाहत असते. काय करायचे या मनाच्या खेळाला? Thanks God, शर्वरीचे मन त्या मनापेक्षा कणखर आहे. ते नेहमी त्या दुसऱ्या मनाला बजावत असते. भूतकाळातल्या या सर्व घटना इतिहासात बंद करायच्या असतात. वर्तमानात त्यांना काहीही स्थान नाही. आजच 4 दिवस झालेत. त्या दिवसानंतर दीपक पुन्हा भेटला नाही. आपणच स्वतःला आपल्या ह्या 4 भिंतीत कैद करून घेतले आहे. तोही आपल्याला भेटायला आला नाही, बरे झाले. आता त्याचा सामना करणे आपल्याला थोडेसे अवघड जाणार आहे. त्या दिवशी आपण त्याचे बोलणे उडवून लावले, पण आता ते शक्य नाही. आपण मंजू आहोत हे सत्य आहे, हे आता आपण नाकारू शकणार नाही. पण दुसरे सत्य त्याला मानावे लागणार आहे. मी शर्वरी आहे, फक्त शर्वरी. तो ते मान्य करेलच, पण तरीही त्याची नजर माझ्यातल्या मंजूला नक्कीच शोधणार आणि ते आपल्याला सहन होणार नाही. दैवाने तरी का असा अघोरी खेळ मांडावा आपल्याबरोबर? प्रेम करणे पाप नाही हे खरे, पण गतजन्माचे प्रेम या जन्मी का आठवावे? काय आहे नशिबात दैवच जाणे. शर्वरी या अशाच काहीशा विचारात सध्याही होती. तिला दुसरे काही सुचत नव्हते. घरातले काम, शार्दूलचा होमवर्क, श्यामबरोबरचे बोलणे, हसणे सगळे ती नेहमीप्रमाणे करीत होती. पण ते पूर्वीसारखे नव्हते आणि ते श्यामच्या लक्षात आलेच होते. तोही शर्वरीचा विचार करीत होता. काय झाले आहे शर्वरीला? काहीतरी खास आहे, पण अजूनही ती स्वतःहून सांगत नाही. श्यामने तिला पुन्हा एकदा विश्वासात घेण्याचा प्रयत्न केला. शर्वरी, तू आजकाल थकलेली का वाटतेस? थोडी उदासही वाटते. सांग ना, तुला कसले दुःख आहे? दुःख? छे हो, कसले दुःख नाही. माझा संसार तर अतिशय सुखाचा, समाधानाचा आहे. तुला काही पाहिजे आहे का? नाही, खरेच काही नकोय. शरू, तू अशी निर्जीव, थकलेली का आहेस? बाई ग, आता निर्जीवही वाटू लागले तुम्हाला मी. शरू, प्लीज, मनात काय आहे ते सांगणे तुला जड जाते का? नाही हो, तुम्ही उगाचच माझा विचार करता आहात. शरू, मला माझी पूर्वीची शरू पाहिजे. पूर्वीची म्हणजे 5 वर्षापूर्वीची, अगदी नवी नवरी. शर्वरी हसत म्हणाली.
चालेल, त्या शर्वरीचे अगदी स्वागत करेन मी. सोबत शार्दूलही असेल हं. तो तर माझा दुसरा प्राण आहे. माझाही, शर्वरी झोपलेल्या शार्दूलच्या केसावरून हात फिरवीत म्हणाली. श्याम, तुम्ही माझा एवढा विचार करत जाऊ नका. अगं तुझा नाही तर कोणाचा विचार करणार? उद्या मी पटकन मरून गेले तर? शरू, काहीतरी अभद्र बोलू नकोस. काय गं, तुझ्या मनात मरण्याचा विचार आला तरी कसा? मृत्यू तर अटळ सत्य आहे. शरू, तू हे काय बोलतेस? तुझ्या मनात आहे तरी काय? आता तर मला तुझी जास्तच काळजी लागणार. श्याम, किती हो हळवे तुम्ही. माझी कसलीही काळजी करू नका. मी एकदम ठीक आहे. शरू, तुला पडणारी ती स्वप्ने आता नाही ना पडत? स्वप्न? अहं. आता स्वप्नांची काही एक आवश्यकता नाही. आता सर्व स्पष्ट झाले आहे. स्वतःशीच बोलल्याप्रमाणे शर्वरी बोलली. म्हणजे ग, काय स्पष्ट झाले आहे? स्वप्न ही स्वप्नच असतात, दुसरे काही नाही. हे पटले माझ्या मनाला. बस मग ठीक आहे. आता झोपा, बरीच रात्र झाली आहे. Good night. श्यामने डोळे मिटून घेतले, पण त्याला झालेल्या संवादातून विशेष असे काही समजले नाही. उलट मरणाच्या गप्पा काढून शर्वरीने त्याला जास्तच कोड्यात टाकले. झोपलीस? श्यामने न राहून विचारले. नाही हो. शरू, मगाशी मरणाच्या गोष्टी का केल्यास? अजूनही तुमच्या डोक्यात तेच आहे? यापूर्वी तू अशी कधी बोलली नाहीस. श्याम, मी अगदी सहज बोलून गेले. तुम्ही उगाचच माझा नको तेवढा विचार करता. मी अगदी ठीक आहे. मला माहीत आहे, मला एवढेसे काही झाले तर तुमचा जीव वाऱ्यावर उडून जातो. शरू, तू म्हणजे माझे जीवन आहेस. श्याम, असेच प्रेम असू द्या तुमच्या शर्वरीवर अगदी शेवटपर्यंत, शर्वरी म्हणाली. तुला शंका वाटते की काय? शंका तुमची नाही, परिस्थितीची वाटते. ती कधी कोणत्या क्षणी काय समोर वाढते ते तिचे तिलाच माहीत. अशी कोड्यात काय बोलते, स्पष्ट सांग ना. श्याम, काही गोष्टी खरंच आपल्या हातात नसतात. आपण निव्वळ बाहुले असतो. त्या नियतीने नशिबात जे काही लिहिले असेल तसे वागणार. पुन्हा कोड्यातच बोलते आहेस. काही विचित्र विचार मनात येतात आणि मन अस्वस्थ होते. कसले विचार शरू? तेच तर केव्हाचा विचार. काही वाचते टीव्हीवर, काही पाहते आणि मग वाटते आपल्या जीवनात अशा विचित्र घटना घडल्या तर. धत्तेरे, हे आपले विचार होय. मी किती घाबरून गेलो होती. शर्वरी, कथा, कादंबऱ्या, पिक्चर, सिरियल सारे काही काल्पनिक असते. त्या घटना कोण्या लेखकाच्या सुपीक डोक्यातून आलेल्या असतात. फक्त मनोरंजनासाठी बघायच्या. टीव्ही, डोक्याला अजिबात त्रास करून घ्यायचा नाहीस, समजले?
हो समजलं, शर्वरी म्हणाली. आता माझ्या डोक्यावरचे ओझे उतरले, श्याम म्हणाला. खरेच? थोड्या वेळात श्यामला शांत झोप लागली. शर्वरी विचार करत होती, आपण कितीही नॉर्मल वागण्याचा प्रयत्न केला तरी नक्कीच आपल्या वागण्यात काहीतरी चुकते आहे. म्हणून तर श्यामने हा विषय काढला. आता यापुढे आपण डोके शांत ठेवायचे, मंजू आणि भरतला विसरायचे, त्यांचा विचार करणे सोडायचे, आपण आपले पूर्वीचे निर्भळ आयुष्य जगायचे. शर्वरीलाही हे माहीत होते की कितीही आपण प्रयत्न केला तरी गतजन्म काही आपला पिच्छा सोडणारा नाही. फ्रेंड्स, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.